मित्र हो, सध्या IPLचे दिवस आहेत. IPL म्हणजे इंडियन प्रीमियर लीग. हा जो क्रिकेटचा एक फॉर्मॅट आहे हा सतत संशयाच्या घेऱ्यात उभा असलेला आपल्याला दिसतो. इथले खेळाडू सारखे एक दुसऱ्याच्या संघात बदली होत असतात, आपला दर्जेदार परफॉर्मन्स ते देत असतात त्यांच्या त्यांच्या परीनं. पण एका सर्वेक्षणातून असं समोर आलेलं आहे आणि काही क्रिकेट समीक्षकांच्या नजरेतून, मांडणीतून एक गोष्ट समोर आली आहे, ती म्हणजे जे परदेशी खेळाडू आहेत ते या स्पर्धेमध्ये 100% योगदान देत नाहीत. याचं कारण असं आहे, याचं कारण या स्पर्धेमध्ये जो फॉर्मॅट आहे आणि ही जी स्पर्धा आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुखापती होऊ शकतात आणि त्यामुळेच या स्पर्धेमध्ये परदेशी खेळाडू भरभक्कम रक्कम घेऊन सहभागी होतात, पण योगदान मात्र हातचं राखून देतात. असाच एक IPLचा सामना, अर्थात राजकीय IPLचा सामना काल dadar च्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये म्हणजेच शिवतीर्थावर किंवा शिवाजी पार्कवर रंगला होता. आणि या IPLचा सगळ्यात मोठा खेळाडू होता, ज्याला आपण इम्पॅक्ट प्लेअर म्हणू शकतो, त्या प्लेअरचं नाव होतं राज श्रीकांत ठाकरे. raj thackeray यांची ही जी गुढीपाडव्याच्या निमित्ताने झालेली सभा म्हणजे तिचं वर्णन एखाद्या राजकीय IPLच्या सामन्यासारखंच आपल्याला करता येऊ शकेल. कसं ते मी आपल्याला सांगणार आहे आणि त्यानंतर कदाचित तुम्हीही या निष्कर्षाप्रत याल की होय, raj thackeray हे राजकीय सभेपेक्षा किंवा राजकीय कार्यक्रमांपेक्षा स्वतःच्या पक्षाचं आणि स्वतःच्या राजकारणाचं IPL करून घेऊन बसलेले. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, raj thackeray यांनी मराठी नववर्षाच्या सुरुवातीलाच किंवा शुभदिनी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर एक भरगच्च अशी सभा आयोजित केली होती. आता ही सभा कशासाठी होती, तर आपण ज्या वेळेला प्रवास करतो आपण अनेक FM रेडिओवर ऐकलं असेल राज ठाकरेंच्या या सभेचा टीजर, मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि प्रत्यक्ष भेटायचं आहे असं म्हणून राज ठाकरेंनी जे काही आवाहन केलं त्या आवाहनाला आजही त्यांच्यावर विश्वास ठेवणारा भाबडा मराठी माणूस किंवा मनसैनिक, महाराष्ट्र सैनिक शिवाजी पार्कवर पोहोचलेला होता. आणि या अत्यंत भरगच्च आणि हाय प्रोफाईल सभेमध्ये राज ठाकरेंच्या कारकिर्दीतलं सगळ्यात छोटं भाषण राज ठाकरेंनी केलं. यालाच मी IPL म्हणतोय, कारण IPLमध्ये 20 षटकांचा सामना असतो. आपल्याकडे कसोटी सामन्यासारखा किंवा 50 षटकांच्या सामन्यासारखा वेळ नाही आहे, त्यामुळे जवळपास 3 तासामध्ये फैसला झालेला असतो. कोण जिंकलंय कोण हरलेलं आहे हे समजून आपण पॉपकॉर्न खात घरी गेलेलो असतो. काल मनसैनिकांचं बहुधा तसंच झालं असं. याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे, raj thackeray यांनी देशाच्या राजकारणाचे चाणक्य असलेल्या amit shah यांची दिल्लीत भेट घेतली. ही भेट घेतल्यानंतर raj thackeray यांनी जे काही त्यांना सांगितलं असेल ते सांगितलं असेल, त्यांनी जे काही सांगितलं असेल ते देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आता जसं raj thackeray म्हणाले की तिथे आम्ही दोघंच होतो, पत्रकारांना आणि माध्यमांमधल्या लोकांना कळलं कसं.
तर raj thackeray यांचा हा मुद्दा कदाचित बरोबरही असेल, पण raj thackeray यांच्या पक्षाची ताकद किती आहे हे तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच एव्हाना कळून चुकलेलं आहे. कारण आत्ता त्यांच्याकडे जे 7 नगरसेवक होते त्यापैकी ते 6 उद्धव ठाकरेंनी पळवून नेले होते मागच्या वेळेला, आता तेही माजी झाले, एखाद दुसरा नगरसेवक त्यांचा शिल्लक राहिलाय, त्याचबरोबर एक आमदार. मग अशा पक्षाची ताकद किती असणार हा एक संशोधनाचा भाग आहे. चला आपण असं काही मिनिटांसाठी धरूया की वंचितच्या खालोखाल त्यांची ताकद असू शकते किंवा असेल, याबद्दलही मतमतांतर होऊ शकतात. पण Raj Thackerayंनी काल काय सांगितलं तर raj thackeray असं म्हणाले की भारत हा देशातला तरुणांचा म्हणजे जगातला तरुणांचा देश आहे. पुढच्या 10 वर्षासाठी एका द्रष्ट्या नेत्याच्या हाती या देशाची सूत्र राहिली पाहिजेत आणि म्हणून मी narendra modi यांना पाठिंबा देतोय, तोही बिनशर्त. आता ज्यांच्याकडे 7% मतं आहेत किंवा ज्यांच्याकडे 18% मतं आहेत त्यांची शर्त किंवा त्यांच्या अटी ऐकायलाही भाजप तयार नाही. अशी परिस्थिती असताना ज्या Raj Thackerayंचा 288 संख्याबळाच्या maharashtra विधानसभेत एकमेव आमदार आहे, तिथे शहा आणि मोदी हे Raj Thackerayंचं खरंच ऐकून घेतील का? हा देखील एक प्रश्न आपल्या मनात येऊन जातो का बघा. आता raj thackeray यांनी पहिल्यांदा काही मोदींना पाठिंबा दिलेला नाहीये. याच्या आधी 2014च्या आधी ते जसं म्हणतात तसं की देशाचा पंतप्रधान narendra modi यांनी व्हायला हवं असं मला वाटतं, असं त्यांनी 2013मध्ये बोलले होते, हे खरं आहे. ते पहिले राजकीय नेते होते हे देखील खरं आहे. आणि मग असं असताना आता पुन्हा एकदा म्हणजे जवळपास 10 वर्षांनी raj thackeray यांनी आपल्या धरसोड वृत्तीचं आणि अनाकलनीय राजकीय पवित्र्याचं वर्तुळ पूर्ण केलंय. असं मी नाही म्हणत आहे, असं समाज माध्यमांवर त्यांचा एकेकाळी राजभक्त असलेल्या कीर्तिकुमार शिंदेंनी पोस्ट टाकत आपल्या पदाचा आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. आता कीर्तिकुमार शिंदे हा पत्रकार होता, तो राजभक्त होता, तो राजसाहेबांबरोबर काम करत होता, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आज त्याने राजीनामा दिलेला आहे. आता अर्थात असे कीर्तिकुमार वगैरे या सगळ्या मंडळींची Raj Thackerayंना दखल घेण्याची काही गरजच नाही आहे. म्हणजे इतके मोठे लोक गेले तर Raj Thackerayंनी दखल घेतली नाही, तिथे कीर्ती शिंदेची काय बात. तर ते raj thackeray आणखी एक धक्कादायक विधान काय करतात की मी 1995ला वाटाघाटींसाठी बसलेलो होतो, पण मला ते जमत नाही, तो माझा प्रांत नाही. आता मला सांगा, ज्या Raj Thackerayंना महाराष्ट्राच्या सत्तेची सूत्र आपल्या हाती हवी आहेत, एक हाती सत्ता हवी आहे, त्या Raj Thackerayंना जागा वाटप, उमेदवारांची अदलाबदल, उमेदवारांची निवड, त्या त्या भागांमधल्या प्रभावाच्या गोष्टी, तिथलं राजकारण, समाजकारण, सोशल इंजिनिअरिंग यातून होणाऱ्या वाटाघाटी, या कशावरच विश्वास ठेवायचा नाहीये. त्यांना फक्त maharashtra त्यांच्या हाती द्यायचा आहे. आता तो कसा द्यायचा? आता तो अख्खा maharashtra पण अदानी आणि अंबानींच्या हाती दिलेला नाहीये मोदींनी, कारण त्यालाही विरोध होतोय, तर तो Raj Thackerayंच्या हाती कुठून द्यायचा?
आता तिसरा मुद्दा, raj thackeray असं म्हणतायत की सगळ्यांनी कामाला लागा, विधानसभेची तयारी करा. या लोकसभेमध्ये raj thackeray आता बिनशर्त गेलेत म्हणजे त्यांना सीट नकोय हे स्पष्टच झालेलं आहे. आणि एक यातला मी raj thackeray यांचा एक धूर्त आणि चाणाक्ष मुद्दा तुमच्या नजरेत आणून देणार आहे. Raj Thackeray ज्या वेळेला बघा, त्यांनी ज्या वेळेला मागच्या वेळेला आपले उमेदवार लोकसभेसाठी उभे केले होते त्यावेळेला त्यांच्या प्रत्येक उमेदवाराला 1 लाखाच्या पेक्षा जास्त मतं मिळाली होती, 1 लाखाच्या पेक्षा जास्त. म्हणजे मग आज डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात डोंबिवलीमध्ये ज्या वैशाली दरेकर उभ्या आहेत त्यांना कल्याण लोकसभेमधून 1.25 लाख मतं मिळाली होती. श्वेता परुळकर यांना दक्षिण मुंबईतून, मध्य मुंबईतून 1.5 लाख मतं मिळाली होती. म्हणजे ही लाखाच्या वर जी मतं मिळाली होती ती Raj Thackerayंची त्यावेळेला ताकद होती. ती आता त्यांनी टिकवली आहे का नाही हा आपल्यासारखे जाणकार जे सुज्ञ प्रेक्षक आहेत ते समजू शकतात. पण Raj Thackerayंनी बघा घाईघाईमध्ये मला 2 जागा द्या, मला 1 जागा द्या हे जे केलं नाही हे एका हुशार माणसाचं किंवा राजकारण्याचंही लक्षण आहे, हे आपण समजायला हवं. का? कारण तो जर उमेदवार पडला असता तर Raj Thackerayंची जी झाकली मूठ 1.25 लाखाची आहे किंवा झाकली मूठ 1.5 लाखाची आहे ती खुलली गेली असती आणि raj thackeray यांचं या विधानसभेच्या आधीच पितळ उघडं पडलं असतं. त्यामुळे त्यांनी ज्या सोंगट्या चालवल्या किंवा जी प्यादी सरकवली ती अत्यंत नीट सरकवली. आता विधानसभेसाठी मनसे पुन्हा तयारीला लागलेली आहे आणि त्यामुळे मनसे विधानसभा लढवणार, ती mahayuti तून लढवणार हे raj thackeray यांनी काल सांगितलेलं आहे. पण त्यातही बघा ते काय म्हणाले की मी पवार, शिंदे, फडणवीस यांना पाठिंबा देत नाहीये, मी पाठिंबा कोणाला देतोय तर narendra modi यांना देतोय. म्हणजे ते आत्ता मोदींबरोबर आहेत, विधानसभेला ते mahayuti त असतील याची गॅरंटी ना Raj Thackerayंना आहे ना भाजपला आहे. आणि त्यामुळेच हे अनाकलनीय राजकारण जे आहे ते किती वेळ चालू शकणार आहे? जो तरुण, ज्या तरुणांचा देश आहे असं raj thackeray म्हणतात, जर देश तरुणांचा असेल तर महाराष्ट्रही तरुणांचा आहे. मग या तरुणांसमोर raj thackeray की जे तरुण त्यांच्याकडे आशेनं येत आहेत, मराठी नेता म्हणून येत आहेत, महाराष्ट्रातला सगळ्यात कल्पक नेता म्हणून येत आहेत, त्यांच्या पदरी raj thackeray काय पडणार आहेत हा देखील इथे प्रश्न आहेच. आणि त्यामुळे ज्यांच्याकडे काहीच अट ठेवण्यासारखी व्यवस्था नव्हती त्या Raj Thackerayंनी शिवतीर्थावर मराठी नववर्षाच्या दिनी एका गुजराती पंतप्रधानाला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. ही गोष्ट आम्हा माध्यमांसाठी आणि raj thackeray यांचा जो टेलिव्हिजनच्या स्क्रीनवरचा इम्पॅक्ट आहे किंवा जो प्रभाव आहे तो पाहता आज दिवसभर आम्ही ती बातमी चघळत बसणार आहोत, कदाचित उद्याही चघळू, पण त्यातून प्रत्यक्ष raj thackeray यांच्या मनसेच्या पदरी काय पडणार आहे? भाजपने 105 जागा महाराष्ट्रात जिंकल्या होत्या आणि तरीही त्यांचे मोठे मोठे नेते अक्षरशः देशोधडीला लागल्यासारखे फिरत होते. एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि भाजपला सत्तेची कवाडं उघडी झाली. पण त्याच एकनाथ शिंदेंबरोबर या लोकसभेच्या जागा वाटपाच्या वेळी भाजप कसं वागलंय हे तुम्ही नीट बघा. ज्या shiv sena प्रमुखांनी युती भाजपबरोबर केली आणि महाराष्ट्राचा कॅनव्हास भाजपसाठी अगदी खुला सोडून दिला किंवा खुला केला, त्या shiv sena प्रमुखांच्या मुलाबरोबर म्हणजे उद्धव ठाकरेंबरोबर भाजप कशी वागली तेही आपण बघतोय. अर्थात त्याला उद्धव ठाकरेंचं वागणं हे देखील जबाबदार आहे. आता जी गोष्ट ठाकरेंची आणि शिंदेंची झाली ती धाकल्या ठाकरेंची होणार नाही का, याची खात्री कुठले शाह आणि कुठले मोदी देणार आहेत? अर्थात कालच्या या भाषणात मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावरही टीका करायला raj thackeray चुकलेले नाहीयेत. पण आता त्याच एकनाथ शिंदेंबरोबर mahayuti त जाण्याची वेळ ही राज ठाकरेंवर आलेली आहे. खरं तर ते व्यक्तिगत किंवा खाजगी आयुष्यात दोघं एकमेकाचे खूप चांगले मित्र आहेत, पण राजकारण हे मैत्रीवर किंवा मैत्री जपत करायचं नसतं हे एव्हाना राज ठाकरेंच्या लक्षात आलेलं असावं. आणि त्यामुळे ते जसे विधानसभेसाठी कामाला लागा असं आपल्या महाराष्ट्र सैनिकांना सांगतायत, कदाचित त्या सैनिकांच्या आतून एक मूक आवाज येत असावा की साहेब तुम्हीही कामाला लागा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आपल्याला काय वाटतंय, आपल्या महाराष्ट्र सैनिकांना विधानसभेची तयारी करायला लावणाऱ्या राज ठाकरेंना स्वतःलाही विधानसभेची तयारी करावी लागेल का? raj thackeray यांनी काल जे आपल्या कारकिर्दीतलं शिवतीर्थावरचं सगळ्यात छोटं भाषण केलं, या सगळ्यात छोट्या भाषणात raj thackeray यांच्याकडे सांगण्यासारखा खूप मोठा राजकीय मुद्दा नाहीये असं आपल्याला वाटतं का? raj thackeray आणि eknath shinde हे भाजपसाठी आगामी काळात मित्र होऊ शकतील का? इथे मी जाणीवपूर्वक अजित पवारांचा उल्लेख केलेला नाही, कारण अजित पवारांचं युतीतलं असणं आणि त्यांची महत्त्वाकांक्षा याची सांगड घालणं कदाचित भाजपसारख्या पक्षालाही कठीण होऊन बसेल. आपल्याला काय वाटतंय राज ठाकरेंच्या या अनाकलनीय किंवा राज ठाकरेंच्या या बिनशर्त पाठिंब्याबद्दल? raj thackeray हे खरंच मोदींचे मित्र आहेत का? आणि मोदी राज ठाकरेंची मैत्री लक्षात ठेवतील का? आपल्याला जे वाटतं ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल मित्र, त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. आपण असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला आवर्जून सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.